डेफिनेशन आणि त्याचे महत्त्व. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कम्प्युटर सायन्सचा एक भाग आहे आणि ज्याचा उद्देश कम्प्युटर किंवा रोबोट्ससारखे मशीन्स तयार करणे जे मानवासारखे काम करतील. याचा अर्थ असा की स्मार्ट मशीन तयार करणे जे सामान्यतः माणसांनी केलेली काम समजू शकते आणि शिकू शकतात आणि करू शकतात. मानवी वर्तनाची नक्कल करण्यासाठी मशीन्सला शिकवणे यासाठी ए आयचा विचार करा. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या मशीनला फोटोंमधील मांजरी ओळखण्यास शिकवू शकता, जसे की माणूस करू शकतो, किंवा तुम्ही मशीनला बुद्धिबळ खेळण्यास, प्रश्नांची उत्तरे देण्यास आणि कार चालवण्यास देखील शिकवू शकता. आता सर्वच ए आय एकसारखे नसतात. काही ए आय फक्त एक विशिष्ट कार्य करू शकतात, जसे की मांजरी ओळखणे, याला नॅरो ए आय म्हणतात. परंतु जनरल ए आय देखील आहे, जो माणूस करू शकणारी कोणतेही बौद्धिक कार्य करू शकतो. सध्या जनरल ए आय ही एक कल्पना आहे, अद्याप ती आपल्याकडे नाहीये. ए आय आज प्रत्येकाच्या जीवनात त्याचे महत्त्व दर्शवते. हे महत्त्वाचे आहे कारण हे आपल्याला गोष्टी जलद आणि अधिक अचूकपणे करण्यास आणि पूर्वी करू न शकलेल्या गोष्टी करण्यास देखील मदत करू शकते. ए आय का महत्त्वाचे आहेत याची काही कारणे पाहूयात. कॉम्प्लेक्स टास्क्स करणे. ए आय सोबत आपण मोठ्या प्रमाणात असलेला डेटा त्वरित अॅनलाइज करण्यासारख्या कॉम्प्लेक्स टास्क्स करू शकतो. उदाहरणार्थ, सायंटिस्ट डेटामधील पॅटर्न्स शोधण्यात मदत करण्यासाठी ए आय वापरतात, ज्यामुळे नवीन वैद्यकीय उपचार होऊ शकतात. एफिशियन्सी सुधारणे. ए आय आपल्याला गोष्टी अधिक कार्यक्षमतेने करण्यास मदत करू शकतो. उदाहरणार्थ, बिझनेसेस रुटीन टास्क्स ऑटोमेट करण्यासाठी ए आय वापरतात, वेळ आणि पैसे वाचवतात. अवेलेबिलिटी. माणसांप्रमाणेच ए आयला झोपण्याची किंवा विश्रांती घेण्याची आवश्यकता नाही. हा ट्वेंटी फोर बाय सेवन काम करू शकतो. यामुळे सुरक्षा कॅमेऱ्यांचे निरीक्षण करणे यासारख्या नेहमी करणे आवश्यक असलेल्या कामांसाठी ए आय उपयुक्त ठरतो. नवीन शोध लावणे. ए आय आपल्याला नवीन शोध लावण्यास मदत करू शकतो. उदाहरणार्थ, ऑस्ट्रोनॉमर्स नवीन तारे आणि ग्रह शोधण्यात मदत करण्यासाठी ए आयचा वापर करतात. ए आय आपल्या सभोवतालचे जग बदलत आहे. हे आपले जीवन सोपे करत आहे, आपले काम अधिक चांगल्या प्रकारे करण्यास मदत करीत आहेत आणि भविष्यासाठी नवीन शक्यता देखील उघडत आहेत. म्हणूनच ए आय समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. हे केवळ तंत्रज्ञानाबद्दल नाही, तर आपण कसे जगतो, काम करतो आणि विचार करतो याबद्दल आहे.